मित्रांनो, माझ्या हाताला फ्रॅक्चर असताना मी स्पर्धेत भाग घेतलेला.
Hello guys, welcome to my YouTube channel Adarsh and Arvi Masti vlog, अर्थातच AAMV. मी आदर्श, ही माझी छोटी बहीण आर्वी. तर तयार आहात का मित्रांनो? आदर्श आणि आर्वी घेऊन आले दत्ता धमाल ब्लॉग. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला दाखवतो आमच्या छोट्या आर्वीचा मोठा विजय. तिची जिद्द, हिंमत आणि हसू हेच आजच्या व्हिडिओचे खरे सौंदर्य आहे. चला पाहूया तिचा प्रेरणादायी प्रवास.
मित्रांनो, माझ्या हाताला फ्रॅक्चर असताना मी स्पर्धेत भाग घेतलेला.
आणि आपल्या परफॉर्मन्सने माझ्या बहिणीने सर्वांची मने जिंकली. त्याच्या चेहऱ्यावरचे हास्य आणि मनातील हिंमत ही तिची खरी ताकद ठरली. तर मित्रांनो, स्पर्धेचा प्रवास कसा सुरू झाला हे थोडक्यात सांगतो. आमच्या शहरात 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांची बडबड गीताची स्पर्धा एका नामांकित आणि विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या जागृती कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाने आयोजित केली होती. आमच्या आर्वीने पण या स्पर्धेत भाग घेतला. तिला गाण्याची आवड आहे. स्पर्धेला 4 दिवस असताना आर्वीने गाण्याची तयारी सुरू केली, पण स्पर्धेला अवघे 2 दिवस असताना आर्वी सोफ्यावरून खाली पडली आणि तिचा हात फ्रॅक्चर झाला. आम्ही लगेचच तिला डॉक्टरकडे घेऊन गेलो. डॉक्टरने हाताला प्लास्टर घातले. आमच्या मनाची पक्की खात्री झाली की आर्वी आता स्पर्धेत भाग घेऊ शकणार नाही. पण आर्वीने आम्हाला सर्वांना चुकीचे ठरवले. तिने सांगितले की या स्पर्धेत मी भाग घेणार म्हणजे घेणार. तिच्या हट्टापायी आम्ही तिला स्पर्धेत उतरवण्याचे ठरवले. तिची थोडीफार प्रॅक्टिस सुरू झाली. आर्वीच्या टीचरनी तिची खूप प्रॅक्टिस घेतली. तिचा परफॉर्मन्स झाला. आता वेळ होती रिझल्टची. या स्पर्धेत परीक्षकांनी 75 स्पर्धकांमधून तिसऱ्या क्रमांकासाठी आर्वीचे नाव जाहीर केले. आम्हाला खूप आनंद झाला. चला तर तुम्हाला हा परफॉर्मन्स खूप बघून आनंद होईल. तर मित्रांनो, चला पाहूया आर्वीचा क्यूट परफॉर्मन्स.
देव बाप्पा देव बाप्पा नवसाला पाव, खाऊ
मित्रांनो, अडचणींवर मात करून दिलेला परफॉर्मन्स प्रत्येकासाठी प्रेरणादायी आहे. तिच्या छोट्या प्रयत्नातून मोठा धडा मिळाला. अडचणी किती असल्या तरी स्वप्न थांबत नाही. मित्रांनो, आर्वीचा हा विजय फक्त नंबरचा नाही, तर तिच्या धैर्याचा, हसऱ्या चेहऱ्याचा आणि संकटांना न घाबरणाऱ्या स्वभावाचा सन्मान आहे.
तर मित्रांनो, आर्वीचा हा परफॉर्मन्स बघून स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या मला दोन ओळी आठवल्या. अनंत उंची ध्येय शक्ती अनाशा, अनंत उंची ध्येय शक्ती अनाशा, किनारा तुला पामर आला, किनारा तुला पामर आला.
मित्रांनो, माझी ही पहिली स्पर्धा होती आणि मला ट्रॉफी मिळाली आणि खूप खूप आनंद झाला मला.
अशा जिद्दीच्या आणि सकारात्मकतेच्या गोष्टी तुमच्यापर्यंत आणत राहू. चला तर मित्रांनो, आर्वीचा परफॉर्मन्स आणि आजचा व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you, bye bye.